मंडळी, महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख उर्फ indurikar maharaj यांच्या मुलीचा साखरपुडा पार पडला. त्यामुळे इंदुरीकर महाराज पुन्हा चर्चेत आले. आगळ्या वेगळ्या कीर्तन शैलीमध्ये इंदुरीकर महाराज समाज प्रबोधनाचं काम करत असतात. यांच्या कीर्तनांना ग्रामीण भागात हजारोंमध्ये लोक जमतात. त्यांच्या 2 वर्षाच्या तारखा अगोदरच बुक झालेल्या असतात. पण हे काम करत असताना ते कायमच टीकेचे धनी होत असतात, कारण ते आपल्या कीर्तनामध्ये कायमच साध्या पद्धतीने लग्न करा म्हणून संदेश देत असतात. पण indurikar maharaj यांच्या मुलीचा साखरपुडा जसा पार पडला त्यानंतर समाज माध्यमावर indurikar maharaj यांच्यावर अनेक लोक टीका करत आहे. या साखरपुड्यात नेते मंडळी आणि लाखोंचा खर्च यामुळे महाराजांच्या मुलीचा साखरपुडा मात्र आता चांगला चर्चेत आल्याचं दिसून येतंय. दरम्यान दुसऱ्या बाजूला उपस्थित लोकांनी हा सोहळा अत्यंत साध्या पद्धतीने अनावश्यक खर्चाला फाटा देत पार पाडला असं म्हटलं जाते. म्हणूनच इंदुरीकर महाराज आहेत तरी कोण आणि त्यांच्यावर टीका का केली जात आहे तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. साधं राहणीमान म्हणून इंदुरीकर महाराज यांना ओळखलं जातं. त्यांचा एका दिवसाचा प्रवास 500 ते 1000 किलोमीटर हा नेहमी ठरलेला असतो, कारण त्यांची दिवसातून 2 ते 3 कीर्तनं ठरलेले असतात. पण एवढा प्रवास करूनही ते कुठे मुक्कामी न राहता ते संध्याकाळी आपल्या घरीच येतात, ही त्यांची खासियत आहे. तर इंदुरीकर महाराज यांचे मूळ नाव निवृत्ती काशीनाथ देशमुख हे आहे. ते सध्या महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध विनोदी कीर्तनकार व समाज प्रबोधक कीर्तनकार म्हणून गणले जातात. त्यांचा जन्म 9 जानेवारी 1972 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील इंदोरी गावातील एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे वडील काशीनाथ देशमुख हे एक कीर्तनकार आणि शेतकरी म्हणून ओळखले जात होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण त्यांच्याच गावात झाले. प्राथमिक शिक्षण घेत असतानाच वयाच्या 12व्या वर्षापासून त्यांच्या वडिलांकडून अध्यात्माचे शिक्षण घ्यायला त्यांनी सुरुवात केली. त्यांनी वयाच्या 22व्या वर्षापासून कीर्तन करण्यास सुरुवात केली. इंदुरीकर महाराज यांच्या पत्नी शालिनीताई देशमुख या सुद्धा एक कीर्तनकार आहे. तर इंदुरीकर महाराजांना एक मुलगी ज्ञानेश्वरी आहे आणि एक मुलगा कृष्ण आहे. इंदुरीकर महाराज लहानपणापासूनच शाळेत हुशार असल्याने पुढे त्यांनी संगमनेर येथील गोखले एज्युकेशन सोसायटीमधून BSc B.Ed हे शिक्षण पूर्ण करून एका शाळेत शिक्षक म्हणून काम करू लागले. शाळेत शिकवत असताना मुलांसोबत समाजातही चांगला बदल घडला पाहिजे असे त्यांना कायम वाटायचे. शिक्षकाचे काम करत असताना ते गावागावात कीर्तनातून समाज प्रबोधन करत असताना सुरुवातीच्या काळात त्यांनी गायलेल्या कीर्तनामध्ये सामाजिक प्रथा, अंधश्रद्धा, त्यातील वाईट गोष्टीबद्दल ते खडेबोलपणे बोलले जात असल्याने त्यांची गावागावात खिल्ली उडवली जात होती. त्यांची हीच खिल्ली त्यांच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट ठरला, कारण मुलांना शिक्षणाचे धडे शिकवण्याऐवजी मुलांच्या आईवडिलांना शिक्षणाचे धडे शिकवले पाहिजे हे त्यांना सारखे वाटत होते. पुढे त्यांनी शिक्षक सेवेला रामराम ठोकला आणि पूर्ण वेळ कीर्तन सेवा करून समाज प्रबोधन करण्याचा निर्णय घेतला. घरातूनच आध्यात्मिक धडे घेतलेल्या इंदुरीकर महाराजांनी उच्च शिक्षणासोबत सखोल आध्यात्मिक अभ्यास केला होता. त्यामुळे त्यांच्यामध्ये लहानपणापासून वक्तृत्व कलाबरोबर वैज्ञानिक आणि आध्यात्मिक धडे देऊन कीर्तन करण्याचा अनुभव फार मोठा असल्याने पुढे त्यांनी समाजात ज्या ज्या वाईट गोष्टी घडताय आणि त्याचे पुढे कोणकोणते गंभीर परिणाम होणार आहे हे आपल्या कीर्तनातून उघडपणे सांगू लागले. ते समाजाला हळूहळू पटू लागले.
हळूहळू indurikar maharaj हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजू लागलं. पुढे त्यांचे कुटुंब संगमनेर तालुक्यातील ओझर या गावी स्थायिक झालं. याच गावात त्यांनी अनाथ आणि गरीब मुलांसाठी ज्ञानेश्वर माऊली सेवाभावी बहुउद्देशीय संस्था या नावाने शाळा सुरू केली. या शाळेत 300च्या आसपास विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे. मागील काही वर्षापासून indurikar maharaj ही शाळा स्वखर्चाने चालवतात. तसेच काही वर्गांसाठी विज्ञान विषय ते स्वतः शिकवतात. पुढे त्यांची अहिल्यानगर जिल्ह्यात अनाथांचा नाथ अशी ओळख तयार झाली. आज संपूर्ण महाराष्ट्रात indurikar maharaj माहीत नाही असं कोणीच सापडणार नाही. आज युट्यूबवर जर कोणी कॉमेडी कीर्तन असं शोधलं तर आपणास फक्त इंदुरीकर महाराजांचे कीर्तन टॉपला दिसतील. पण ज्यावेळेस कोणताही सोशल मीडिया तसेच इंटरनेट एवढं प्रगत नव्हतं तेव्हा इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाची पहिली कॅसेट 2003 मध्ये तयार करण्यात आली होती. त्यानंतर लाखो लोक त्यांच्या कीर्तनाचे चाहते झाले. पुढे indurikar maharaj आपल्या विनोदातून समाजातील काही अशा गोष्टीवर बोट ठेवू लागले की जी गोष्ट आपणास माहीत असते परंतु त्यावर आपण भाष्य करू शकत नाही. तसेच लव्ह मॅरेज करणाऱ्या मुली, नवऱ्याला नावाने हाक मारणाऱ्या मुली, चप्पल घालून स्वयंपाक करणाऱ्या महिला, सध्याच्या पोरी नवरदेवासमोर नाचतात, बांगडी न घालणाऱ्या मुली, बापांनो पोरींचा मोबाईल तपासा, जीभ बाहेर काढून नाचणारी भूते, अशा अनेक मुला मुलींच्या आणि लोकांच्या वाईट सवयीवर महाराज कीर्तनात नेहमी सडेतोड बोलून बोचऱ्या शब्दात चिमटे काढू लागले. त्यामुळे आज त्यांच्या कीर्तनाला 50,000 ते 1 लाख लोक सहज जमा होतात. पण त्यांच्या काही सडेतोड वक्तव्यामुळे त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले होते. त्यांचे कीर्तन बंद पाडण्याचे प्रकार घडले. परंतु महाराष्ट्रातील राजकारणी आणि काही प्रतिष्ठित व्यक्तींनी त्यांच्या या सडेतोड बोलण्याचे आणि खऱ्या उदाहरणासहित स्पष्टीकरण देण्याचे कौतुकही केले. त्यांच्या कीर्तन करण्याच्या या शैलीमुळे वारकरी संप्रदायातील काही लोकांनी त्यांना अनेक वेळा विरोधही केला. तरी देखील महाराजांनी आपल्या नेहमीच्या शैलीत कीर्तन करणे सोडले नाही. पण आज त्यांच्या कठोर वक्तव्यामुळेच अनेकांचे संसार वाचले आहेत, समाजामध्ये बदल घडत आहे. तर अशा indurikar maharaj यांच्या मुलीचा साखरपुडा नुकताच पार पडला. indurikar maharaj यांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख यांच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव साहिल चिलप आहे. साहिल यांचे कुटुंब हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आहे. ते सध्या व्यवसायाच्या निमित्ताने नवी मुंबईत वास्तव्यात आहे. त्यांचा वडिलोपार्जित ट्रान्सपोर्टचा मोठा व्यवसाय असून त्यांच्याकडे अनेक वाहन आहेत. यात साहिलचा आणि ज्ञानेश्वरीचा संगमनेरमधील वसंत लॉन्समध्ये हा सोहळा पार पडला. या सोहळ्याला अनेक राजकीय पुढाऱ्यांसह बड्या मंडळींनी हजेरी लावली होती. बाळासाहेब थोरात हे देखील त्या सोहळ्याला उपस्थित होते. VIP लोकांचे लग्न जसे होते तसा सगळा माहोल तिथे होता असा आरोप वारकरी संप्रदायातील काही लोकांनी केलाय. मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी मात्र सोहळ्यातील व्हायरल झालेल्या व्हिडिओज नंतर इंदुरीकर महाराजांवर जोरदार टीका केली. त्यांनी असा आरोप केलाय की दुसऱ्यांना अक्कल शिकवणारे स्वतःच्या लेकीच्या फक्त साखरपुड्यालाच लाखोंची उधळपट्टी करतात, अशी टीका त्यांनी केली. पण जे स्थानिक लोक त्या सोहळ्याला उपस्थित होते त्यांच्या म्हणण्यानुसार हा सोहळा अत्यंत साध्या पद्धतीने पार पडला. कारण या सोहळ्यासाठी indurikar maharaj यांनी फक्त VIP माणसांनाच न सांगता आसपासच्या गावातील ओळखीतील गरीबातील गरीब माणसाला निमंत्रण दिलं होतं. या कार्यक्रमात कोणत्याच नेत्याचा सत्कार केला नाही. विशेष म्हणजे त्यांना बसण्यासाठी खुर्च्या ठेवल्या नाही, त्यांना खाली बसायला लावले. तसेच या सोहळ्याला उपस्थित असलेल्या पाहुण्यांमध्ये indurikar maharaj खाली जाऊन बसले. फक्त ज्याला आजार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं असा कडक इशारा त्यांनी दिला होता.
या सोहळ्यासाठी पाहुणे मंडळी चायनीज जेवणासाठी आग्रही होती, पण इंदुरीकर महाराज यांनी आपण 96 कोळी महाराष्ट्रीयन आहोत म्हणून जेवण महाराष्ट्रीयन पद्धतीनेच होणार, चायनीज वगैरे आपल्याकडे चालणार नाही असे म्हणत पाहुणे मंडळीसोबत 8 दिवस वाद घातला. पण जेवण महाराष्ट्रीयन ठेवलं. जेवण वाढणारी जी लोक होती त्यांचा ड्रेस सुद्धा वारकऱ्यांसारखा ठेवला. विशेष म्हणजे गरिबांपासून ते VIP पर्यंत सगळ्यांना इंदुरीकर महाराज यांनी समान वागणूक दिली. पण मंडळी, गेली 30 वर्षापासून इंदुरीकर महाराज हे समाज प्रबोधनाचं काम करत आहे. त्यांच्या सडेतोड वक्तव्यामुळे त्यांच्यावर आजपर्यंत टीका झाल्या, पण त्यांनी कधीच समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं नाही, म्हणून त्यांची अजूनपर्यंत क्रेज आहे. लोकांनी त्यांना किती नावे ठेवली तरी ते आपले समाज प्रबोधनामधील सडेतोड वक्तव्य सोडणार नाही हे मात्र नक्की. तुमच्या याविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.